प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे झुनका भाकर अँड रेस्टॉरंट वर्धा वर्धन केंद्राचे संचालक मोहन खैरकर सर. आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, आम्ही आपल्याकडं जाणून घेऊ आपलं हे झुनका भाकर केंद्र केव्हा आपण स्थापित केलं आणि काय याचे काय वैशिष्ट्य आहे त्याबद्दल सांगा.
नाव सांग. माझं पूर्ण नाव मोहन खैरकर. मी इथेच वर्धेच्या जवळ एका ग्रामीण गावातून, टाकळीकिटे गावातून आलेलो आहात. जवळपास 2006पासून झुनका भाकर सुरू केलं आणि वर्धेमध्ये या कॅम्पसमध्ये 2013पासून काम करतो या झुनका भाकर.
हे जे चविष्ट झुनका भाकर आहे, बरेचसे लोकांना चांगलं आवडतं, इथलं आस्वाद चांगलं आवडतं, टेस्ट चांगलं आवडतं. कसं काय आपण डेव्हलप केलं, कशा प्रकारचे आपण याला डेव्हलप केलं त्याबद्दल सांगा.
सर, ॲक्च्युअल माझ्याकडे जे झुनका भाकर तयार करतो हे माझ्या आजूबाजूच्या गावातील ग्रामीण महिला तयार करतो, कारागीर म्हणून नाही. आणि त्या महिलांच्या हातचं चुलीवरती बनवून, म्हणजे चुलीवरती स्वयंपाक करून हाताने भाकरी, झुणका जे मिळत नाही शहरातसुद्धा, आता घरच्या महिलांना करता येत नाही. आणि कमीत कमी रुपयामध्ये आपण लोकांना कसं पोहोचायचं, जसं माझ्याकडे 80 रुपयामध्ये झुणका भाकर कढी देतो, तर एक झुणका भाकर जर प्लेट घेतली तर त्यांचं पोटभर आणि समाधानानं जेवण करता येतं त्यांना. त्याच्यामुळं इथला जो वर्ग आहे, कस्टमर वर्ग आहे, खाणारा वर्ग आहे, त्यांनासुद्धा आवडतं.
फूड शौकीनांमध्ये ही जी आवड आहे टेस्टची बऱ्याचशा वर्षापासून आहे, लोक येतात, आस्वाद घेतात. तर मला सांगा, तुम्ही या जे आपण जे तयार करतो, आपण जे झुनका भाकर तयार करतो, कोणत्या प्रकारचे मटेरियल तुम्ही त्यात यूज करता त्याबद्दल सांगा.
हो सर. ग्रामीण भागामध्ये जसं घरगुती पद्धतीनं जसं अगोदर आपण घरी करायचो, ज्वारी आणून त्याला दळायची. ग्रामीण भागातच आमच्या गिरण एरियात किंवा एरियात ज्वारी तयार होतं आपल्या वर्धा जिल्ह्यातसुद्धा. ती ज्वारी आणून चक्कीवरती बारीक पिसून जी पद्धत आहे त्याची, म्हणजे गरम पाण्याने पीठ मळून आणि हाताने त्याला ग्रामीण महिला सर, इथून 10 किलोमीटर 20 किलोमीटरच्या महिला आपल्याकडे इथे येऊन काम करतात, रोज सकाळी येतात, संध्याकाळी घरी जातात. तर त्याच्यामुळे जे बनवण्याचे जे हे आहे ते घरगुती आहे. म्हणजे असं हॉटेलमध्ये गेल्यानंतर एका कारागिराची चव असते किंवा एकच मटेरियल तसं नसते. ती महिला रोज चेंज होतं किंवा नवीन महिला येतो, तर ते वेगवेगळ्या चवही त्यांना मिळतात ना. हाताचं म्हटल्यानंतर सर विषयच नाही आहे त्या सगळ्या गोष्टी.
आपले या झुनका भाकर केंद्राला आपण एक आधुनिक रूप दिलं, साज सजावट चांगलं आहे, आधुनिक रीती आहे, साफसफाई हायजेनिक सर्व आपण मेंटेन करतात.
जी. जी.
मला सांगा, या झुनका भाकर केंद्रामध्ये झुनका भाकर व्यतिरिक्त आणखी कोणते कोणते वस्तू मिळतात ते बद्दल सांगा.
हो सर, याच्यात आम्ही पुरणपोळीसुद्धा देतो. आपला महाराष्ट्राचा ट्रॅडिशनल फूड आहे जे पुरणपोळी, म्हणजे प्रत्येक सणाला किंवा घरी पाहुणा जरी आला तरी आपण त्यांना पुरणपोळी खाऊ घालतो. आपण पुरणपोळी, खव्याची पोळी, शुद्ध ताक मठ्ठा देतो, दही देतो. तर हे जे सगळं अर्धित फूड आहे जे लोकांना घरी नाही मिळत किंवा महिलांनासुद्धा घरी भाकरी गॅस आल्यामुळे चुलीवरती भाकर नाही मिळत. आता त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी पाहुणे जरी आले तरी त्यांचा पाहुणचार म्हणून आमच्याकडे येतात. महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी हे असल्यामुळे त्यांच्याकडे हे सगळं पाहुणचारासाठीच झुनका भाकर येतात आणि ते ग्रामीण भागातून असल्यामुळे विषय नाही, शहरातला प्रत्येक वर्ग येऊन आमच्याकडे त्याचा खूप आनंदाने स्वाद घेतात आणि वाढत जातात.
दिवसेंदिवस आपण हे बघितलं की आपलं झुनका भाकर केंद्र जे आहे, जे आपलं याची प्रसिद्धी वाढत आहे लोकांमध्ये, फूड शौकीनांमध्ये वाढत आहे ते प्रसिद्धी. तर बरेचसे लोक घरी पण नेतात पार्सल. तर हे आपलं पार्सल आपण जे देतात लोकांना ते किती किलोमीटरपर्यंत तुम्ही देतात, म्हणजे काय काय वैशिष्ट्य आहे त्याबद्दल सांगा.
एक तर आजकाल ते ऑनलाईन झोमॅटो झालं, स्विगी झालं, यासारख्या ऑनलाईन जे कंपन्या आहे ते काम करतात, तर त्याच्यासुद्धाच आम्ही ॲड केला आहे. ते घरूनच ऑर्डर करून ते त्यांच्या घरपर्यंत सुद्धा सेवा झोमॅटोद्वारे पोहोचल्या जातात.
या व्यतिरिक्त आपण हेही सांगा की हे झुनका भाकर केंद्र वैशिष्ट्यपूर्ण आहे, लोकांमध्ये आस्वाद वाढलेला आहे, लोकांना आणखीन लोकांची डिमांड पण असतं, मागणी असते की आणखीन यात वाढ झाली पाहिजे, तर पुढे तुम्ही काय वाढवणार का त्याबद्दल सांगा.
सर, ॲक्च्युअल तर सांगायचं म्हणजे का शुगरचे पेशंट किंवा बीपीमुळे जे डॉक्टरसुद्धा सांगतात का भाकर खावं, म्हणजे पोळीपेक्षा भाकर खावी, तो एक सुद्धा आम्हाला फायदा होतो. प्रत्येकाला वजन वाढतो आहे किंवा अजून प्रकृतीच्या आरोग्यासाठी सुद्धा त्यांना भाकरीची आवश्यकता असल्यामुळे तो ॲटोमॅटिक बेनिफिट आम्हाला मिळतो आणि कस्टमर त्याच्यामुळे येतात. पण आमचे प्रयत्न असतात का भाकर जेवढी सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी.
किती वर्षापासून आपलं हे केंद्र आपण संचालित करता?
2006पासून मी झुनका भाकरवरती काम करतो.
आपले जे प्रधानमंत्री जे मोदी साहेब आहेत त्यांनी असा आग्रह केला की जास्तीत जास्त मिलेट जे असतं, भाकर जे असतं, ज्वारी असतं, त्यात जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे. तर तुमच्या इथे पण हा याचा उपयोग होतो का?
हो हो हो, झुनका भाकरवरतीच लोक आवडतात, लोकांना आणि आवडीनं येतात लोक सगळं.
पुरणपोळी. तो कब से आ रहे हैं आप यहाँ पर?
वर्ध्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या विदर्भातले लोक इथली चव घेऊन जातात, काय सांगाल?
ऐसा लगता ये पहली बार है, फर्स्ट टाइम है। इसके बाजू में आती है।
हो सर, मागणीसुद्धा खूप आहे सगळ्या लोकांची की बा नागपूरपासून किंवा यवतमाळ झाले, पुण्यासारख्या ठिकाणी का झुनका भाकर तिथे सुद्धा चालू करावं असं सर्वांची इच्छा आहे, मागणीसुद्धा आहे.
इथे आल्यानंतर एक नंबर. मी येत दुसरी तिसरी वेळ आला आहे इथे. मला आवडली इथली टेस्ट, त्याच्यामुळे मी नेहमी इथेच येतो.
पण आम्ही प्रयत्न करतो आहे की अजून सेंटर कसे सुरू करता येईल याच्यावरती विचार सुरू आहे.
आपल्या इथे भारतीय बैठकपासून तर
शाही.
शाही बैठकपर्यंत आपल्या इथे मेजवानीचं म्हणजे झुणका भाकरमध्ये असं लोकांसाठी बैठक उपस्थित आहे, तर काय सांगाल?
हो, लोकांना ते आवडतात.
खाली बसून जेवण करायचं आहे किंवा माठातलं पाणी प्यायचं आहे, तर त्याचे एक थोडीशी चव वेगळीच येतो.
राहणार आंजीमुखी. हॅलो, मी दीपक रमेशराव वरारे, अंजीमुखी.
ते ट्रॅडिशनल असतं, बघायला नाही मिळत.
मी वर्धा वर्धन इथे आलेला आहे.
दोन्ही प्रकारे आनंद घेतो. एक तर चवचा आनंद घेतो, बसण्याचा आनंद घेतो, पिकनिकसारखा आनंद घेतो, वाढदिवसाचा आनंद घेतात, मॅरेज ॲनिव्हर्सरी सगळे लोक करतात.
लाडकांदा झकास, पुरणपोळी झकास. आता बाकी आम्ही जेवल्यावर सांगू तुम्हाला आणखी काय झकास मिळेल.
आणि लोकल आणि प्रवासात जो नागपूर ते यवतमाळ किंवा मुंबईला जाणारा वर्ग हा जाता जाता एक वेळा तरी इथला स्वाद घेऊन जातोच.
गावातली मेजवानी आणि आपल्या झुनका भाकरची मेजवानीमध्ये असं काय फरक आहे?
माझं नाव प्रीती पाटील.
हो सर, ॲक्च्युअल मोठ्या हॉटेलमध्ये तर लोक जातातच त्याच्या, पण इथला जो आनंद आहे तो इथला जो आनंद आहे तो
मी वर्धेलाच असते आणि इथली टेस्ट खूप छान आहे. आम्ही पुष्कळदा आलेलो आहो इथे आणि इथलं जेवण खूप छान आहे.
काय काय स्पेशालिटी इथली?
वेगळाच आनंद आहे. खाली बसून जेवण करायचं आहे, भाकर खायची आहे, चुलीवरची भाकर खायची आहे, झुणका, भरीत,
स्पेशली मला इथली मसाला पनीरची भाजी खूप छान आवडते आणि इथे आम्ही इथे एक फंक्शन पण केलेलं होतं माझ्या फ्रेंड्सनी आणि ते पण खूप छान झालेलं फंक्शन आणि सगळी व्हेरायटी खूप छान आहे.
तडका आपला साधा, या सगळ्या गोष्टी त्यांना खूप आवडतो आणि ते घेतल्यानंतर तर
तर प्रेक्षकांनो, आपण ऐकत होतो झुनका भाकर केंद्राचे हे संचालक होते मोहन खैरकर.
गाईस.
आपण लाईव्ह बोलले, लोक बघताय, आपल्याला लाईव्ह बघत आहे.
क्या नाम आपका?
आपला फोन नंबर आणि रेस्टॉरंटचा पत्ताही इथे शो होत आहे, आमच्या डिस्प्लेमध्ये होत आहे.
हम आए सेलू से. यहाँ का टेस्ट बहुत अच्छा है.
तर आणखीन आस्वाद वाढण्याकरिता आमचे जे पण प्रेक्षक आहे ते
क्या क्या स्पेशलिटी यहाँ की अच्छी है आपको लगती है?
और स्पीड में आना और जल्दी जल्दी काम करना वेटरों से.
येऊन इथे चव घेणारच शेवटी. आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
नहीं नहीं नहीं, यहाँ की स्पेशलिटी क्या पसंद है
धन्यवाद सर.
Thank you.
खाने की?
Dal tadka.